आपल्यासमोर येणाऱ्या कोणत्याही प्रश्नाचं गणितीय प्रारूप, गणिताच्या पद्धतीने प्रश्नांची उकल, निष्कर्ष आणि अंदाज, तसंच वस्तुनिष्ठ आणि तर्कशुद्ध विचार कसा करावा हे आपल्याला गणित शिकल्यामुळे कळतं. गणित शिकलेल्यांसाठी रोजगाराच्या अनेक संधी उपलब्ध आहेत. यामध्ये विशेषतः जे पदव्युत्तर स्तरावरती गणित शिकलेले विद्यार्थी आहेत, या विद्यार्थ्यांसाठी रोजगाराच्या खूप मोठ्या संधी उपलब्ध आहेत. आपल्याला माहितीच आहे की ज्या वेळेला आपण शाळेत ॲडमिशन घेतो त्यावेळेला पहिलीपासून दहावीपर्यंत आपल्याला कंपल्सरी गणित हा एक विषय असतोच. त्याच्यामुळे आपण जर चांगले शिक्षक असू तर आपल्याला शिक्षक म्हणून शाळा, ज्युनियर कॉलेज, सिनियर कॉलेज, विद्यापीठीय शिक्षक अशा अनेक संधी उपलब्ध आहेत. त्याचप्रमाणे mathematics ऑलिम्पियाड, स्पर्धा परीक्षा, JEE सारख्या अनेक परीक्षा, नोकरीच्या अनुषंगाने घेण्यात येणाऱ्या अनेक परीक्षा यांची तयारी करून घेण्यासाठी सुद्धा गणिताचा खूप मोठ्या प्रमाणावरती उपयोग होतो. आता संशोधनाच्या क्षेत्रातला जर विचार केला तर अधिविभागामध्ये, त्याचप्रमाणे IITsमध्ये TIFR, IISc, ISI, IISER, central universities, state universities या ठिकाणी संशोधन करण्यासाठी संशोधक विद्यार्थ्यांना रोजगाराच्या अनेक संधी उपलब्ध आहेत. आता संशोधनासाठी महिन्याला 30,000पेक्षा जास्त पैसे विद्यार्थ्याला शिष्यवृत्ती या स्वरूपात मिळतात. यासाठी विद्यार्थ्याला UGC, CSIR, National Board of Higher Mathematics अशा वेगवेगळ्या ठिकाणाहून अनुदान प्राप्त होऊ शकते. यासाठी विद्यार्थ्याला परीक्षा द्यावी लागते आणि या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झाल्यानंतर सर्वसाधारणपणे 5 वर्षांसाठी विद्यार्थ्याला शिष्यवृत्ती मिळते. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या प्रकल्पांवरती नियुक्त केलेले संशोधक विद्यार्थी यांनासुद्धा DST सर्बच्या माध्यमातून शिष्यवृत्ती मिळते. आता सरकारी नोकऱ्यांचा जर आपण विचार केला तर ISRO, DRDO यासारख्या ठिकाणी संशोधन करण्यासाठी नोकरीच्या मोठ्या संधी विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध आहेत. त्याचप्रमाणे बँक, पोस्ट, टेलिफोन एक्सचेंज यामध्येही गणिताच्या विद्यार्थ्यांना खूप मोठ्या संधी उपलब्ध आहेत. आता फायनान्स आणि बिझनेसचा विचार केला तर stock markets, deposit schemes, share बाजार, विम्याचे हप्ते, लॉटरी तिकीट्स यासाठी देण्यात येणाऱ्या बक्षिसांचं व्यवस्थापन कसं करावं यासाठी गणिताचा खूप मोठ्या प्रमाणावरती उपयोग होतो. आता इंडस्ट्रीजचा विचार केला तर सॉफ्टवेअर इंडस्ट्रीजमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर गणिताच्या विद्यार्थ्यांना चांगल्या संधी उपलब्ध आहेत. Computer information, Google, Microsoft, Yahoo यासारख्या सॉफ्टवेअर फर्म्समध्ये संशोधनाच्या संधी गणिताच्या विद्यार्थ्यांना खूप मोठ्या प्रमाणावरती उपलब्ध आहेत. सॉफ्टवेअर इंडस्ट्रीमध्ये रिसर्च करण्यासाठी ॲडव्हान्स mathematics जसं number theory, cryptography, algebra, automata theory यासारख्या वेगवेगळ्या विद्याशाखांची फार मोठी गरज पडते. हे विषय जर आपल्याला येत असतील तर ह्या ज्ञानाचा उपयोग आपण सॉफ्टवेअर इंडस्ट्रीमध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती करून घेऊ शकतो. आता मॉडेलिंग आणि सिम्युलेशन याचा उपयोग करून ऑटोमोबाईल इंडस्ट्रीमध्ये नॉन डिस्ट्रक्टिव्ह टेस्टिंगसाठी, इंजिन्समध्ये इंजिन डिझाईन व्हेरिफिकेशनसाठी, एव्हिएशनमध्ये मल्टी पॅरामीटर इम्पॅक्ट शोधण्यासाठी किंवा फार्मास्युटिकल कंपनीजमध्ये ड्रग डिझाईन करण्यासाठी गणिताचा खूप मोठ्या प्रमाणावरती वापर केला जातो. मोठ्या मशीनचे पार्ट्स बनवण्यासाठी, प्रॉडक्ट डिझाईन करण्यासाठी सुद्धा गणिताचा वापर खूप मोठ्या प्रमाणावर आपण करतो. कम्प्युटर गेम्स, स्पोर्ट्स, मूव्हीज या सर्व गोष्टी कम्प्युटरच्या सहाय्याने करण्यात येतात. आणि यासाठी लागणारं गणित शिकायचं असेल तर गणितातील पदव्युत्तर शिक्षण घेणं फार महत्त्वाचं आहे. म्हणजेच नोकरीच्या चांगल्या संधी मिळवण्यासाठी फक्त डिग्री सर्टिफिकेट उपयोगाचं नाही, तर त्या अनुषंगाने अभिप्रेत असलेलं ज्ञान महत्त्वाचं आहे. आणि हे ज्ञान मिळवण्यासाठी शिवाजी विद्यापीठाच्या गणित अधिविभागात पदव्युत्तर शिक्षण घेणं महत्त्वाचं ठरतं. गणित अधिविभागात दोन प्रकारचे पदव्युत्तर प्रोग्राम चालवले जातात. पहिला प्रोग्राम आहे MSc mathematics, जो ट्रॅडिशनल कोर्स आहे. हा कोर्स 2 वर्ष कालावधीचा आहे आणि या कोर्ससाठी दरवर्षी विभागात 60 विद्यार्थ्यांना प्रवेश दिला जातो. त्याचप्रमाणे कम्प्युटरचं युग आलेलं असल्याकारणामुळे संगणकाची गरज लक्षात घेऊन विभागाने MSc mathematics with computer applications हा 2 वर्ष कालावधीचा प्रोग्राम गेल्या वर्षीपासनं अधिविभागात सुरू केलेला आहे. या प्रोग्रामसाठी सर्वसाधारणपणे दरवर्षी 40 विद्यार्थ्यांना प्रवेश दिला जातो आणि ह्या दोन्ही प्रोग्राम्समध्ये प्रवेश घेण्यासाठी विद्यार्थ्याला दुसऱ्या वर्षापर्यंत, पदवीच्या दुसऱ्या वर्षापर्यंत गणित विषय हा अनिवार्यपणे शिकलेला असावा लागतो. कोणताही पदवीधर जो सेकंड इयरला गणित शिकलेला आहे असा विद्यार्थी ह्या पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेऊ शकतो. या अभ्यासक्रमांना प्रवेश घेण्यासाठी विद्यार्थ्याला प्रवेश अर्ज भरावा लागतो. हे दोन्ही प्रोग्राम जरी गणित अधिविभागात चालू असतील आणि ह्या दोन्ही प्रोग्राम्ससाठी एकच प्रवेश परीक्षा घेण्यात येत असली तरीसुद्धा प्रवेश अर्ज ह्या दोन्ही प्रोग्रामसाठी वेगळे वेगळे भरावे लागतात. प्रवेश परीक्षा ही सामायिक प्रवेश परीक्षा आहे. दोन्ही अभ्यासक्रमांसाठी एकच प्रवेश परीक्षा द्यावी लागते. या प्रोग्रामला ॲडमिशन घेतल्यानंतर विद्यार्थ्यांसाठी इंडक्शन प्रोग्राम राबवले जातात, जेणेकरून विद्यार्थ्यांना विभागात उपलब्ध असलेल्या गोष्टींची माहिती व्हावी. त्याचप्रमाणे हा PG programme शिकत असताना त्यांनी काय काय शिकून आलेलं असणं गरजेचं आहे किंवा जर कुठला एखादा विषय त्याचा कच्चा असेल तर तो पूर्ण करून घ्यावा, या दृष्टीने इंडक्शन प्रोग्रामचं आयोजन करण्यात येतं. आता विभागाचं जर बलस्थान म्हणायचं म्हटलं तर विभागात काम करणारे शिक्षक हे उच्च विद्याविभूषित शिक्षक आहेत. सगळे शिक्षक हे PhD प्राप्त आहेत, आपल्या आपल्या विषयामध्ये पारंगत आहेत आणि विभागामध्ये differential equations, fractional differential equations, fuzzy mathematics, fluid dynamics, classical mechanics, number theory अशा वेगवेगळ्या विषयामध्ये संशोधन केलं जातं. विभागामध्ये नॅशनल बोर्ड ऑफ हायर mathematics नी फंडिंग केलेली स्वतःची अशी लायब्ररी आहे. या लायब्ररीमध्ये सर्वसाधारणपणे 5000हून जास्त पुस्तकं उपलब्ध आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांना त्यांच्या सिलॅबस व्यतिरिक्त जर कुठल्याही गणितातल्या विषयामध्ये आवड उत्पन्न झाली तर ती आवड जोपासण्याची, वृद्धिंगत करण्याची संधी वाचनालयाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना मिळते. त्याचप्रमाणे विभागामध्ये वेल फर्निश्ड कम्प्युटर लॅब आहे. इंटरनेट कनेक्टिव्हिटी खूप चांगली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना फक्त पुस्तक नाही तर ऑनलाईन एज्युकेशनच्या माध्यमातून सुद्धा अनेक कोर्सेस करता येतात. डिपार्टमेंटमध्ये स्मार्ट क्लासरूम उपलब्ध आहेत, त्यामुळे सगळी लेक्चर्स, त्याच्या नोट्स रेकॉर्ड केलेल्या असतात आणि त्या विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध होतात. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी विभागामध्ये वेगवेगळे उपक्रम आयोजित करण्यात येतात. त्यातला पहिला उपक्रम म्हणजे नॅशनल mathematics डे. सर्वसाधारणपणे डिसेंबरमध्ये जरी 22 डिसेंबर हा नॅशनल mathematics डे म्हणून सेलिब्रेट केला जात असला तरीसुद्धा त्या अनुषंगाने विभागामध्ये अनेक उपक्रम राबवण्यात येतात. यामध्ये विद्यार्थ्यांसाठी स्पर्धा परीक्षा, क्विज कॉम्पिटिशन, निबंध स्पर्धा, सेमिनार स्पर्धा आयोजित करण्यात येतात. त्याचप्रमाणे विविध एक्सपर्ट्सची लेक्चर्ससुद्धा आयोजित करण्यात येतात. विभागामध्ये नियमितपणे कॉन्फरन्सेस, वर्कशॉप्स, IMS प्रायोजित व्याख्यानमाला आदींचं आयोजन केलं जातं, जेणेकरून विद्यार्थ्यांना फक्त विभागातल्या शिक्षकांशीच नाही तर पूर्ण भारतामध्ये जे गणितात पारंगत लोक आहेत अशा संशोधकांशी कम्युनिकेट करण्याची संधी गणित विभागातल्या विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिली जाते. आता जर विद्यापीठाच्या माजी विद्यार्थ्यांचा विचार केला तर विभागातील माजी विद्यार्थी पर्सिस्टंट, कॉग्निझंट, TCS सारख्या सॉफ्टवेअर कंपनीजमध्ये तसंच IISc, central universities, TIFR सारख्या संशोधन क्षेत्रामध्ये प्राध्यापक म्हणून कार्यरत आहेत. प्रोफेसर NK Thackeray हे विभागातून PhD झाल्यानंतर कालांतराने उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचे कुलगुरू झाले. संगणकच्या युगामध्ये गणित हा एक महत्त्वाचा विषय बनलेला आहे. संगणक क्षेत्रात आपल्याला शाश्वत विकास साधायचा असेल तर पदव्युत्तर गणित शिकण्याची संधी मिळवली पाहिजे आणि त्या दृष्टीने गणित अधिविभागात 2 पदव्युत्तर अभ्यासक्रमांचं आयोजन केलं जातं. यामध्ये MSc गणित आणि MSc mathematics with computer applications असे 2 प्रोग्राम उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. तर या प्रोग्राम्सना प्रवेश मिळवण्याची संधी सर्व विद्यार्थ्यांनी घ्यावी, जेणेकरून त्यांच्या रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील आणि त्यांचं आयुष्य सुकर व्हायला मदत होईल. धन्यवाद.